शिरपूर तालुक्यातील महाराणा प्रताप क्षत्रिय राजपूत समाज संस्था शिरपूर आयोजित क्षत्रिय युवा संस्कार शिबिराचे आयोजन स्वर्गीय इंद्रसिंग भाऊसाहेब मेमोरियल हॉल, राजपूत भवन येथे संपन्न झाले. संस्कार शिबिरास राजस्थान येथील श्री रामराज्य मिशनचे राष्ट्रीय अध्यक्ष राजऋषी कुंवर श्री राजेंद्र सिंहजी नरुका व मथुरा येथील श्रीकृष्ण जन्मभूमी आंदोलनाचे मुख्य पक्षकार व सुप्रसिद्ध कथावाचक परमपूज्य कौशल किशोर ठाकूरजी महाराज यांनी मार्गदर्शन केले. प्रमुख अतिथी म्हणून आमदार श्री काशीरामदादा पावरा, राजपूत समाजाचे राजकीय सामाजिक नेते उपस्थित होते. संस्कार शिबिरात संस्थेचे विश्वस्त मंडळ, सभासद, युवक युवती, महिला व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.